साडेपाचचा अलाराम वाजला. नाईलाज आणि अधिक कर्तव्यनिष्ठा या दोन्ही गोष्टींना सोबत घेऊन निशा जरा निरुत्साहानेच उठली. विकास तिचा नवरा मस्तपैकी हात दुमडून त्यावर डोकं ठेवून गुरगुरीत झोपले होते. लांबलचक केसांना दोन्ही हातांनी पीळ देऊन निशाने त्यांचा आंबाडा बांधला आणि किचनमध्ये आली. फ्रीजमध्ये आदल्या दिवशी मळून ठेवलेलं चपातींचं पीठ ओट्यावर काढून ठेवलं आणि बेसिनजवळ गेली. डोळ्यांवर पाणी मारून चूळ भरली. बेसिनच्या आरशात आपला चेहरा निरखू लागली. डोळ्यांच्या कडेला जन्माला आलेल्या सूक्ष्म सुरकुत्या आणि डोळ्यांभोवतीलची काळसर वर्तुळं याकडे तिने दुर्लक्ष केलं. माझ्या आंघोळीचं उरकेन नंतर, आधी यांच्या डब्याचं बघायला हवं असा विचार करत निशाने भेंडी चिरायला घेतली. भेंडी चिरताना अंगठ्याला बारीकशी चीर पडली, पण कौतुक करायला वेळ कोणाला आहे. चटकन पदराला रक्त पुसून चिमूटभर हळद त्यावर दाबून धरली. भेंडीची भाजी कढईत टाकली आणि सरसर चपात्या लाटायला घेतल्या. दोन तीन चपात्या झाल्यावर विकासला उठवलं. विकासच्या अंथरुणातून बाहेर यायच्या आधीच गीझरमधलं पाणी गरम झालं होतं. मग निशा आपल्या मुला निशाने आपल्या मुलांना उठवलं. लाडाने त्यांना उठवलं. दोघा पिल्लांच्या हातात टूथब्रश दिले. मग खुसखुस दात घासू लागली. तोपर्यंत विकासची आंघोळ झाली. त्यांना टॉवेल देऊन कपडे तयार ठेवले. पुन्हा किचनमध्ये आली. आणखी पाच सहा पोळ्या करता करता चहा बनवला. विकासला चहा चपाती खायला दिली आणि निशा मुलांना न्हाऊ घालायला गेली. अवघ्या पाच ते सात मिनिटात त्यांचं न्हाणं आटपून विकासचा डबा भरला. त्यांच्या हातात दिला व आठवणीने पाकीट, रुमाल, मोबाईल आणि बाईकच्या किल्ल्या सर्व घेतल्याची खात्री पटल्यावर पुन्हा मुलांचे गणवेश, मोजे, दप्तर तयार करून त्यांना दूध पाव खायला दिलं. इतक्यात सासूबाई उठल्या. त्यांना प्यायचं पाणी कोमट करून दिलं. मुलांना बसमध्ये बसवून निशा घरी आली. सासूबाई किचनमध्ये धडपडत काही करू पाहत होत्या. निशा धावत गेली. अहो कशाला त्रास घेताय आई, करते ना मी चहा, तुम्ही बाल्कनीत मस्तपैकी ऊन खात बसा. चहा टाकला आणि निशाने स्वतःसाठी आंघोळीच्या पाण्याची बादली नळाखाली लावली. तोवर सासरे उठले. धावत त्यांच्या रूममध्ये जाऊन उपाशीपोटी घ्यायच्या गोळ्या दिल्या. सासूबाईंना चहा दिला. चांगले आठ वाजले. निशा स्वतः आंघोळीला गेली. केसांवरून पाणी घेतलं. शॅम्पूच्या बाटलीतून शेवटचे दोन तीन थेंब बाहेर पडले. तिने बाटली नळाखाली धरली. बाटलीत थोडं पाणी घालून ती गदागदा हलवली. पुरेसा नाही पण जरासा फेस तयार झाला. त्यातच तिने आपले केस धुतले.
केस धुताना तिला स्वतः तरुण युवती असतानाचे दिवस आठवले. केसांची आपण किती काळजी घ्यायचो. कसली कसली तेलं लाव, मेहंदी लाव, महागडे शॅम्पू लाव. माहेर फार काही श्रीमंत होतं अशातला भाग नाही, परंतु आपण तेव्हा स्वतःचं दिसणं, खरं तर असणं फार जपायचो. स्वतःच्या सगळ्या हौशीमौशी पूर्ण कराय हौशीमौजी पूर्ण करायचो. हौशीमौजीवरून आठवलं, आपल्याला गाण्याची फार आवड होती, आताही आहे म्हणा. पप्पांकडे खूप हष्ट हट्ट करून आपण गायनाचा क्लास लावला होता. आपलं गाणं बाईंना फार आवडायचं. विशेषतः रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा हे गाणं मी म्हणताना बरोबरच्या मुलीचं काय, पण शिकवणाऱ्या बाई देखील खुश होऊन दाद द्यायच्या. म्हणायच्या, तू हे गाणं फार छान गातेस, असं वाटतं हृदयातून गातेस. खरंच निशा हे गाणं म्हणताना त्यात ती स्वतःला पाहायची, कल्पना करायची, या आयुष्यात किती गोष्टी माझ्यावर बंधनं घालू पाहणारी आहेत, कितीतरी गोष्टी माझ्यापासून निराळ्या आहेत, पण मी मुक्त, स्वच्छंदी, सर्वाहून निराळी. घरात आईवडील कमी शिकलेले, पाच भावंडं, घरची परिस्थिती बेताची, उपासमार होणार नाही हे नक्की, पण हौसमौज, चांगली जीवनशैली परवडण्याजोगी नव्हती. तरीही आपण आईवडिलांवर कसला आर्थिक भार पडू दिला नाही. स्कॉलरशिपच्या पैशांवर शिक्षण केलं ते पदवीपर्यंत. लिखाणाची आवड, वाचनाची आवड आणि गाणं यांच्या यांच्या बाबतीत मात्र निशाने कधी तडजोड केली नाही. टापटीप राहायला, छान दिसायला तिला आवडायचं. बाकीची भावंडं, दोन भाऊ आणि दोन बहिणी आणि ही स्वतः, ही सोडून उरलेली चौघेजण मात्र अगदीच सुमार. सर्वांनी जेमतेम बारावीपर्यंतचं शिक्षण घेतलेलं. बहिणींची लग्न झाली. एक भाऊ बँकेत तर एक भाऊ कुठल्याशा शाळेत शिपाई म्हणून चिटक चिकटले. निशाच्या डोळ्यात मात्र फार स्वप्न, यशस्वी व्हावं, स्वतःचं असं विश्व तयार करावं, अंगच्या कलागुणांना फुलवावं, बहार आणावा. स्वतःच्या विवाहोत्तर आयुष्याबद्दलचं कल्पनाचित्र ती मैत्रिणींना सांगायची. मी काही बाकीच्या बा बायकांसारखी नाही बाई, संसार गाड्याला जुंपलेल्या जनावरांसारखी होणार. मी तर स्वच्छंदी राहणार, चांगला श्रीमंत नवरा बघणार, ज्याचे विचारही विशाल असतील, जो माझ्यातील मी पण फुलवेल, खुलवेल. स्वतःचे सगळे छंदही मी लग्न झाल्यावरच जपेन. आणि निशाचा प्रगाढ विश्वास होता की हे असंच होणार. पण बावीस वर्षाची असतानाच एक स्थळ चालून आलं. वडिलांनी अतिच आग्रह केला, पण निशा स्वतःच्या निर्णयावर ठाम राहिलेली. स्वतःला हवं असणारं आयुष्य इथे नाही मिळणार ही तिची खात्री होती.
पण वडिलांनी फारच मनावर घेतलं, अंथरूणच धरलं. काय होतं त्या मुलाकडे तर सरकारी नोकरी. वडिलांवर हिची हिचा भारी जीव. त्यामुळे निशाने स्वप्नांना तिलांजली देऊन मन घट्ट करून होकार दिला. सुरुवातीच्या गोडीगुलाबीच्या दिवसात नवऱ्याशी गोड बोलून तिने स्वतःच्या आवडीनिवडीबद्दल, जपण्याच्या इच्छेबद्दल सांगितलं. शुष्क अस्रिक अशा त्या सरकारी नोकराने ना विरोध केला ना सहमती दर्शवली. बापरे, आंघोळ करता करता किती विचार केला आपण, या विचाराने निशाला निशाला आश्चर्य वाटलं. एरवी दहा मिनिटात आंघोळ उरकणाऱ्या तिला आज चक्क पंचवीस मिनिटं लागली. ओले केस टॉवेलात गुंडाळत निशा बाहेर आली. देवाजवळ दिवा लावला. कुंकू कपाळावर लावताना तिने आरशात पाहिलं. त्वचा जरा शुष्क होत चालली होती. काल ब्युटी पार्लरमध्ये जाऊन यायचा तिने विचार केलेला. साठवलेले पैसे घेऊन निशा निघणार इतक्यात सासूबाई म्हणाल्या, अगं मला कणकण वाटते, डॉक्टरांकडे घेऊन चल. निशा पार्लरमध्ये गेली. तिकडे इतके गर्दी. त्यानंतर विकासचा फोन, लवकर घरी ये, मला भूक लागलीये. शेवटी ते पार्लर राहूनच गेलं. आता निशाने दुसऱ्या जेवणाची दुपारच्या जेवणाची तयारी सुरू केली. कुकर लावला, स्वतः जरासा चहा प्याला आणि नव्याने चपातीचं पीठ मळायला घेतलं. सासूबाईंची देवपूजा वगैरे चालू होतं. गाणं गुणगुणत हिने चपात्या लाटायला घेतल्या. इतक्यात तिला रंगुनी रंगात गाणं आठवलं. जरा मोबाईलवर गाणं ऐकत काम करेन असा विचार करून ती बेडरूममध्ये मोबाईल आणा आणायला जाणार इतक्यात सासऱ्यांची हाक कानी पडते, अगं पाणी दे, कधीपासून मागतोय. बेडरूमच्या दिशेने जाणारी निशाची पावलं माघारी किचनमध्ये वळली. सासऱ्यांना पाणी दिले आणि ती पुन्हा किचनमध्ये आली. दोन भाज्या, उसळ, कोशिंबीर, चपात्या, डाळ भात या जेवणाच्या कार्यक्रमात तिचे दोन तास कसे निघून गेले ते कळलेच नाही. आता अकरा वाजले. निशाने संपूर्ण घराचे कडेवारे केले. Showcase, T V, teapoy, dining table जरा आटोपलंय असं तिला वाटलं. यावर जरा कपडा फिरवून घेतला. मग सासऱ्यांना जेवणाआधीच्या गोळ्या दिल्या. जरा आटोपले असं तिला वाटलं आणि तिने हॉलमधल्या खुर्चीला पाठ टेकली आणि काही सेकंद डोळे मिटून दीर्घ श्वास घेऊ लागली. या गडबडीत तिने केस कोरडे देखील केले नव्हते. बाल्कनीत जाऊन तिने केसांना गुंडाळलेलं टॉवेल सोडला व केस कोरडे करू लागली. रंगुनी रंगात साऱ्या गाणं गायला लागली. इतक्यात आठवलं, अरे आपण मगाशी गाणं ऐकायलाच विसरलो. केस पुसून झाल्यावर ऐकेन असा विचार तिने केला.
केस पुसून घरात येते न येते इतक्यात दारावरची बेल वाजली. मुलं शाळेतून आली होती. घरभर चिवचिवाट, शाळेतल्या गमती जमती, तक्रारी सगळं काही कधी एकदा आईला सांगतो असं झालं होतं. त्या मुलांचे कपडे, दप्तर, मोजे, बूट सगळं जागच्या जागी ठेवून तिने मुलांना जेवायला वाढलं. सासूबाईंना हाक मारून जेवायला बोलावलं. सासऱ्यांनाही हाक मारली. स्वयंपाकघरातील ताटं, वाट्या, पेले, जेवणाची भांडे हे सर्व सामान टेबलावर आणून ठेवेपर्यंत तिची पुरती दमछाक झाली. सर्वांना जेवण वाढलं. आग्रह करून करून वाढलं. जेवून झाल्यावर मुलांना जरा झोपवलं. सासऱ्यांच्या जेवणानंतरच्या गोळ्या दिल्या. आता निशा स्वतः जेवायला बसली. एक एक घास खाता खाता पुन्हा विचारचक्र चालू झालं. काही वर्षांपूर्वी आपण कल्पना देखील केली नव्हती अशा रटाळ, कंटाळवाण्या आणि जुंपलेल्या आयुष्याची. सासरे सतत आजारी, सासूबाईंचंही तसंच. त्यामुळे कुठे घराबाहेर पडायची सोय नाही. विचार करता करता तिची शून्यात नजर लागली. निव्वळ एका यंत्राने काम करावं त्या पद्धतीने निशा एक एक घास ग्रहण करत होती. तिला चवीत काहीही रस वाटत नव्हता. जणू काही काम पटापटा उरकत उरकता यावीत यासाठी ऊर्जा हवी केवळ म्हणूनच निशा जेवत होती. तिचं जेवण उरकलं. हात धुता धुता तिने पुढील कामांची यादी केली. भांडे घासणे, कपडे धुणे, मुलांना क्लासला सोडणे, गिरणीवर गहू देऊन येणे, सामानांची यादी वाण्याकडे देऊन येणे, विकासचे कपडे इस्त्री करणे, मुलांना क्लासमधून आणणे, त्यांचा अभ्यास, रात्रीचं जेवण, रात्रीची भांडी. बापरे! मालगाडीचे डब्बे जसे एकमेकांमागून लागोपाठ येतात तशी ही कामं तिला आठवली. या सर्व कामांचा मिळून एक अजगर तयार झालाय आणि तो आपला आजचा दिवस गिळतोय असं तिला भास झाला. सकाळपासून बरीच भांडी साठली होती. अर्धा तास लागला तिला किचन आवरायला. मग तिने लादी पुसून पुसून घेतली. त्यानंतर बाल्कनीतले कोरडे कपडे घरात आणून त्यांच्या टापटीप घड्या केल्या. पाहता पाहता दोन वाजले. तीन वाजता पिल्लांचा क्लास. तोपर्यंत तिने किचनमध्ये येऊन वाण सामानांची यादी बनवली. गहू, तांदूळ, तेल, साखर, चहा पावडर असे सगळे जिन्नस तिने लिहून काढले. काही राहिलं नाही ना याची तीन चार वेळा खात्री करून घेतली. मग मुलांना उठवलं, त्यांना खाऊ दिला. स्वतः जरा केसांवरून कंगवा फिरवला आणि दोन हातात दोन मुले, दोन्ही खांद्यांवर त्या मुलांच्या वजनाइतकीच त्यांची दप्तरं, असं सगळं घेऊन निशा घाईघाईने त्यांच्या क्लासच्या दिशेने चालू लागली.
त्यांना सोडलं व घरी आली. सासू सासरे चहाची वाट पाहत होते. तिने चहा टाकला. सासऱ्यांना त्यांच्या खोलीत चहा नेऊन दिला व स्वतः आणि सासूबाई हॉलमध्ये चहा पीत बसल्या. त्या दोघींचं कधीच अनौपचारिक बोलणं होत नसे. निशाच्या लग्नाला सात वर्ष झाली.
पण.
इतक्या वर्षात तिला एकदाही आपण आणि सासूबाईंनी गप्पा वगैरे मारल्याचं आठवत नव्हतं. सासूबाईंचा स्वभावच तसा घूम होता. त्या कोणाशी जास्त बोलत नसत. दिवसातील त्यांचा जास्तीत जास्त वेळ जपमाळ अंगठ्याने ओढण्यातच जात असे. कपडे धुवायला निशा बाथरूममध्ये गेली. सासरेबुवा कधीतरी झोपेत अंथरूण ओलं करत आणि दुसऱ्या दिवशी त्यांचं अंथरूण पांघरून निशालाच धुवून स्वच्छ करावं लागे. आजही तसंच झालं होतं. हिची तशी त्यांचं करावं लागतं म्हणून कधी तक्रार नसे, पण स्वतःलाही वेळ द्यायला द्यायला मिळावा, स्वतःच्या आवडीनिवडी जपाव्यात, स्वतःचं व्यक्तिमत्व खुलवावं, एवढी छोटीशी तिची इच्छा होती. कोणत्या काळी कळेनासे मी जगाया लागलो, अन कुठे आयुष्य गेले कापुनी माझा गळा, गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा. तिच्या ओठातून नकळतपणे बाहेर पडलं. हृदयात खोल कुठेतरी गलबलून आलं. काळीज चिरल्यासारखं झालं. उगाचच हमसून हमसून रडावंसं वाटलं. पण अश्रू गाळायला वेळ कुणाला आहे? आता कपडे वाळत घालून मुलांना क्लासमधून आणायला जायचंय. त्यांचा अभ्यास, पुन्हा सगळी कामांची यादी तिच्या डोळ्यांसमोर नाचू लागली. कपड्यांनी तिचा चांगला एक तास घेतला होता. पटापट कपडे वाळत घालून तिने वाणसामानांची यादी पाकिटात ठेवली. पिशवीत गहू घेतले आणि ती घराबाहेर पडली. आधी गिरणीवर गहू दिले, मग क्लासमध्ये जाऊन मुलांना घेतलं. पुन्हा दोन हातात मुले, दोन्ही खांद्यावर त्यांची दप्तरं. कुठल्याही दुकानातल्या कुठल्याही वस्तूकडे बोट दाखवत मुले चिवचिवत होती. आई मला हे हवं, आई आपण ते घेऊया ना. या चिवचिवाटाकडे दुर्लक्ष करत निशा वाण्याच्या दुकानाच्या दिशेने भरभर चालू लागली. वाण्याच्या दुकानात बरीच गर्दी. ती जरा ओसरल्यावर निशाने वाण्याच्या हातात यादी दिली. आई भूक लागली असा मुलांचा चिवचिवाट. पुन्हा दोन मुले दोन दप्तरं यांचा समतोल साधत निशा घरी आली. मुलांना दूध बिस्किटं खायला दिली आणि जरा वेळ कार्टून बघायला त्यांना टी व्हीसमोर बसवलं. विकासची यायची वेळ झाली होती. निशाने पोहे बनवायला घेतले. परडीतले शेवटचेच दोन मोठे कांदे चटचट चिरू लागली, पण जरा सांभाळूनच. सकाळीच विळीने चांगलाच प्रसाद दिला होता.
कढईतल्या तेलात मोहरी, कढीपत्ता, कांदा, हळद रटरटत असतानाच बेल वाजली. अहो आले. बापरे, सहा वाजले की. पटकन पोहे कढईत टाकून तिने विकासला पाणी नेऊन दिलं आणि चहा टाकला. चिवचिवाटांचा मोर्चा आता त्यांच्या बाबांच्या दिशेने वळला होता. पण त्यात गमती जमती सोबतच आईची तक्रारही होती. बाबा, आईने मला चॉकलेट नाही घेतलं. बाबा, आईने मला नवीन पेन्सिल नाही दिली. हो का? आपण आईचं घर उन्हात बांधूया हं. असं म्हणून विकासनी निशाकडे लटक्या रागाची नजर टाकली आणि हास्य केलं. निशाला तेवढीच जरा रखरखत्या उन्हात हिरवळ उगवल्यासारखी वाटली. सासू सासरे, विकास आणि स्वतःला डिशमधून पोहे घेऊन निशा हॉलमध्ये आली. विकाससोबत गप्पा मारण्याची तिची इच्छा होती, परंतु त्यांना ऑफिसातून फोन आला कुण्या मित्राचा. चांगला अर्धा तास गेला त्यात. तोपर्यंत निशाचे खाऊन झालं होतं. आता मुलांचा अभ्यास, जेवण बाकी होतं. मुले त्यांची दप्तरं, त्यांची पुस्तकं असा सगळा पसारा हॉलमध्ये पसरला. शाळेच्या वह्या, गृहपाठाच्या वह्या, पुस्तकं, व्यवसाय, कसलेसे अक्षर ओळख, प्राणी, पक्षी यांची रंगीत चित्र असणारे बालसुलभ तक्ते, पेन्सिली, रंगीत खडू यांनी हॉल हॉल व्यापून टाकला. शाळेचा गृहपाठ, क्लासचा गृहपाठ असं बरंच काम बाकी होतं. मुलांना काहीतरी लिहायला देऊन निशा किचनमध्ये आली. कुकरला भात लावला, भाजी चिरली. लाला पाय माझा मोकळा. मोबाईलवर गाणं लावण्याचा तिने विचार केला. इतक्यात बेल वाजली. वाणी सामान घेऊन घरी आला होता. ते मोजून निशाने हिशोब वगैरे केला. मुलांकडे जाऊन त्यांना एक दोन धपाटे घालून आणि त्यांना पुन्हा अभ्यासाला बसवून निशा किचनमध्ये आली. चपातीचं पीठ जरा जास्तच मळलं, उद्याच्या विकासच्या आणि मुलांच्या डब्यासाठी. सरसर चपात्या लाटून ती शेकू लागली. चपात्या झाल्यावर पुन्हा मुलांकडे मोर्चा वळवला. त्यांच्या पसाऱ्याची जरा आवराआवर केली. लहान मुलीकडून कविता म्हणून घेतल्या, मोठ्या मुलांकडून धडे वाचून घेतले. किचनमध्ये येऊन डाळ, भाज्या, चटणी हे सारं करेपर्यंत चांगले साडेआठ झाले. तिने जेवण वाढायला घेतलं. सासऱ्यांची जेवणाआधीची गोळी दिली. मनापासून जेवण बनवलं होतं निशाने, पण चुकून कोणी कधी स्तुती करेल, चांगलं म्हणेल तर शप्पथ. जेवणं उरकली. पुन्हा उष्टी ताटं, वाट्या, चमचे, भांडी निशाने किचनमध्ये नेली. विकास पेपर वाचत बसले होते. मुले टी व्ही समोर काहीतरी पाहत बसली. तोपर्यंत निशाने वाण्याचे आणलेले सामान व्यवस्थित जागच्या जागी लावून ठेवलं. भांडी घासली, किचन आवरलं. दहा वाजले.
सासू सासऱ्यांच्या जेवणानंतरच्या गोळ्या दिल्या. त्यांची पावले जरा चेपून दिली. विकासनी उद्याच्या कपड्यांना इस्त्री करण्याचे आदेश दिले. इस्त्री करून झाली. हुश्श, झाली एकदाची कामं, मोकळी झाले असं मनातल्या मनात म्हणत ती धपकन खुर्चीत बसली. सुस्कारा टाकला. इतक्यात मला पाणी दे, विकासची आज्ञा आली. खूप नाईलाजाने निशा किचनमध्ये गेली व पाण्याचा ग्लास आणून विकासच्या हातात दिला. चल आता लाईट बंद कर, उद्या लवकर ऑफिसात पोचायचं आहे, महत्त्वाची मीटिंग आहे. हा आवाज कानी पडताच यंत्रवत उठून निशाने लाईट बंद केली व पलंगाला पाठ टेकली. डोळे मिटून दीर्घ श्वास घेऊ लागली. खूप थकायला झालं होतं, पण झोप नव्हती लागत. बराच वेळ या कुशीवरून त्या कुशीवर तळमळत ती उद्याच्या कामांची यादी करू लागली. सासऱ्यांची डॉक्टरची अपॉइंटमेंट, लाईट बिल, मुलांची शाळेची फी यादी करतानाच तिला दमायला झालं. काही वेळाने मन स्थिर झालं. रंग माझा वेगळा मनात आलं. दबक्या पावलाने ती मोबाईल आणि हेडफोन घेऊन गॅलरीत आली आणि ऐकू लागली. रंगूनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतूनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा. ऐकता ऐकता तिच्या डोळ्यासमोर स्वतःचं तरुणपण, कॉलेजचे दिवस, गाण्याचे क्लासेस या साऱ्या आठवणी चित्रपट पाहावा इतक्या सहजतेने तरळू लागल्या. त्यावेळी आपली स्वतःकडून असणारी अपेक्षा आणि आत्ताची वस्तुस्थिती यातील खोल दरी पाहून तिला जोराचे हुंदके येऊ लागले. आपण स्वतःचं मीपण, स्वाभिमान, स्वतःचं अवकाश सारं हरवून बसलोय या जाणीवेने निशाचं काळीज तुटू लागलं. पण रडायला वेळ कोणाला आहे? उद्या लवकर उठून विकास आणि मुलांचा डबा बनवायचा आहे हा विचार करून तिने सगळे विचार कडू औषधाचा घोट जसा अनिच्छेतेने डोळे मिटून गटकन गिळतात तसे गिळून टाकले आणि पलंगावर येऊन झोपली. मोबाईलच्या हेडफोनमध्ये गाणं वाजतच होतं. रंग माझा वेगळा, पाय माझा मोकळा.
आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन स्टोरी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.